घेऊन आलो आम्ही. ॲक्च्युली आज काय अं, नाही, आम्ही विथ परमिशन आहे, पोलिसांना सांगितलेलं आहे आणि असं काही वेगळं विचारलं नाही तुम्हाला.
नाही
आहे सर, अलाउड नाही कॅमेरा हे करायचं.
नाही नाही आम्ही पोलिसांनी सांगितलं.
चुकीचा विचार नाही नाही फक्त प्रश्न विचारायचे.
सिम्पल क्वेश्चन आहे तुम्हाला.
नाही, आपल्याला सांगितलंय तरी पण आम्ही हे करून देत नाही, व्हिडिओ काढून देत नाही तुम्हाला.
सर, डॉक्टर सर,
एक मिनिट, एकच प्रश्न विचारा फक्त ना त्याला. एक प्रश्न विचारा फक्त.
नाही, एकच प्रश्न आहे सर. Sir sir.
एक चालू झालं, दोन तीन दिवस झाले, फक्त ना आपलं अप्लिकेशन सेट करताय आपण.
ठीक आहे,
काय झालं, आम्हाला मशीन चालू नाही अशी बातमी मिळाली म्हणून आम्ही आलो.
आपल्याकडे कंप्लीट
तीन दिवसापूर्वी नाही, ठीक आहे.
कधी चालू झालं?
आता त्यांनी सांगितलेलं आहे की आज तिसरा दिवस आहे आणि सिटी स्कॅन चालू झालेला आहे आणि चांगली गोष्ट आहे. म्हणजे ॲक्च्युली आपल्याकडे छान
त्याच्या अगोदर दीड ते दीड वर्ष हे सिटी स्कॅन मशीन बंद होतं आणि त्याची मुदत संपली होती.
बंदच होता, बाहेरच होतं ते सगळे.
नवीन मशीन इन्स्टॉल केलं गेलं नव्हतं, प्रोक्युर नव्हतं केलं गेलं आणि त्याच्यामुळे गेले जवळजवळ दीड वर्ष इथल्या लोकांना प्रचंड त्रास सहन करायला लागला. बाहेरून पैसे खर्च करून प्रायव्हेट डायग्नोस्टिक्समधून त्यांना सिटी स्कॅन करावा लागला. मला वाटतं की अं, सरकारने याच्याकडे वेळीच लक्ष द्यायला पाहिजे. गोरगरिबांना पदरमोड करून बाहेरनं सिटी स्कॅन करता कामा नये त्यांचा.
आम आदमी पार्टीने दोन वर्षापूर्वी हा विषय घेतला होता. आम्ही कायम पाठपुरवठा करतोय. अं, सिव्हिल हॉस्पिटलवर मोर्चा देखील काढण्यात आले या संदर्भात. अं, पण सुदैवाने आनंदाची गोष्ट अशी आहे की आता सध्या बघायला गेलं तर सिटी स्कॅन मशीन चालू झालेलं आहे आणि सोलापुरातल्या लोकांना आव्हान आहे की तुम्ही सिटी स्कॅनचं जे काही पेशंट्स असतील ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता तुम्हाला ते सोय उपलब्ध आहे. हा?
म्हणजे हा एक प्रकारे आम आदमी पार्टीने केलेल्या आतापर्यंतच्या पाठपुराव्याचा आणि आंदोलनाचा विजयच म्हणावा लागेल.
निश्चित असं म्हणता येईल. आम आदमी पार्टी याच्यावर अजूनही गंभीर आहे आणि अपेक्षा करू की हे मशीन.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।